तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि अशातच म्हाडाकडून एक अतिशय महत्त्वाची आणि चांगली बातमी देण्यात आलेली आहे. ती म्हणजे जी काही PMAYची घरे आहेत, जी काही PMAYच्या योजनेअंतर्गत बांधलेली घरे आहेत, त्या योजनेसाठी आता अल्प दराने गृहकर्ज पुरवठा केला जाणार आहे. आणि याच्यामुळं नक्कीच ज्या ज्या गरजूंना घरं घ्यायचे असतील, जे खरंच ज्यांचं बजेट कमी आहे, जे जास्त खर्च करू शकत नाहीत, अशा लोकांना नक्कीच हा एक दिलासा ठरू शकतो. आणि म्हणून मित्रांनो, नेमकं ही योजना काय आहे, नेमकं किती टक्के दराने तुम्हाला कर्ज पुरवठा केला जाणार आहे, नेमकं याच्या संदर्भातली काय प्रक्रिया केली जाणार आहे आणि कुठल्या कुठल्या घरांसाठी ही योजना लागू केली जाणार आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी जाहीर केली जाते तर वेगवेगळ्या विभागामध्ये लॉटरी जाहीर केली जाते आणि वेगवेगळ्या योजनेअंतर्गत ही घरे उपलब्ध करून दिली जातात. त्यातली सगळ्यात महत्त्वाची योजना आहे आणि ती म्हणजे PMAY, अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना. आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत वेगवेगळ्या विभागामध्ये ही घरे उपलब्ध करून दिली जातात. आता सगळ्यात प्रामुख्याने मित्रांनो, जे काही मुंबई आणि मुंबईचा परिसर, मुंबई जवळचा परिसर आहे, त्याच्यामध्ये विशेष उल्लेख केला जातो तो म्हणजे कोकण mhada मंडळाची लॉटरी. आता कोकण म्हाडाच्या लॉटरीतील जी काही घरे याच्या पूर्वी लॉटरीमध्ये उपलब्ध केली होती ती घरे आता कुठेतरी डायरेक्ट म्हणजे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत विक्री केली जात आहेत. आता ही घरे कुठे असणार आहेत मित्रांनो, तर ही सगळी घरे बोळंज विरार, गोठेघर, भंडारली, खोणी, शिरढोण या भागामध्ये असणार आहेत. आणि सगळे लोकेशन तुम्हाला ऑलरेडी माहीत असतील. आणि म्हणून कुठेतरी आता या ठिकाणी जे काही घरांची योजना आहे, सध्या या ठिकाणी तुम्ही घर बुक करून बाहेरून तुम्हाला लोन करणं आवश्यक होतं, पण आता मात्र तुम्हाला म्हाडाच्या साईडला जाऊन तुम्हाला घर सिलेक्ट करायचं आणि मग म्हाडाकडूनच तुम्हाला गृह कर्ज पुरवलं जाणार आहे आणि तेही फक्त आणि फक्त 4% दराने. होय मित्रांनो, 4% दराने कर्ज पुरवठा केला जाईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आता ह्याच्या संदर्भात जर नियम पाहिला तर असं सांगितलं गेलं आहे की जी काही PMAYची घरे आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेची घरे आहेत, ज्या घरांची किंमत 25 लाखापेक्षा कमी आहे अशा घरांना 4% दराने कर्ज पुरवठा केला जावा अशी तरतूद केलेली आहे. लक्षात घ्या, म्हणजे जे काही PMAYची घरे ज्यांची किंमत 25 लाखापेक्षा कमी आहे अशा घरांना बँकांनी 4% दराने कर्ज पुरवठा करावा अशी तरतूद आहे. परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नव्हतं. आता हा खूप मोठा मुद्दा आहे मित्रांनो.
जर अशा प्रकारची जर तरतूद होती तर ती सर्वसामान्यांपर्यंत काय होतील नाही, किंवा अशा प्रकारची तरतूद होती तर ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत त्या प्रकल्पामध्ये घरे बुक केलेली आहेत, म्हणजे विरार असेल, खोनी असेल, शिरढोण असेल किंवा भंडारली असेल, गोटेघर असेल, या ज्यांनी आधी घरे बुक केली त्यांना हा लाभ का मिळवून दिला नाही, हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. असो, हा भाग वेगळा आहे, त्याच्यावर मी नंतर त्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेल मित्रांनो, की नेमकं काय तरतूद आहे आणि कशा प्रकारे याचं इम्प्लिमेंटेशन केलं गेलं नाही, त्याचा काय परिणाम झालेला आहे. आणि आता मात्र ही तरतूद करण्यात आलेली आहे आणि Mhadaच्या या प्रकल्पांना ज्याची मी नाव घेतली त्यांना ही तरतूद लागू केलेली आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी घर बुक करायचं असेल तुम्हाला 4% दराने या ठिकाणी कर्ज पुरवठा केला जाणार आहे, जी अतिशय चांगली बाब आहे असं आपण म्हणू शकतो मित्रांनो. कारण ऑलरेडी या घरांची किमती आपण पाहिलेलं आहे की 15 ते 20-22 लाखापर्यंत आहेत, म्हणजे 1 BHK जी फ्लॅट म्हणजे साधारण 15 लाख कमीत कमी आहे, जे भंडारले, गोठेघर, शिरढोण या ठिकाणी पाहिलं तर. आणि मग ज्यांचं उत्पन्न, ज्यांचं इन्कम कमी आहे, जे 25-30 लाखाचे घर घेऊ शकत नाहीत, अशासाठी ही योजना आहे. आणि त्याच्याशिवाय ही घरे तुम्ही डायरेक्ट बुक करू शकता, म्हणजे तुम्ही घरे बघून चॉईस करून तुम्हाला त्याच ठिकाणी घरे बुक करण्याची संधी सुद्धा उपलब्ध केलेली आहे. म्हणून त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नक्कीच ते घरे बुक करू शकता किंवा Mhadaच्या bookmyhome.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ती घरे बुक करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की आता जे काही PMAYची घरे आहेत ती विक्री करण्यासाठी, जी आतापर्यंत विकली गेली नाही आहेत, ज्यांना रिस्पॉन्स मिळत नव्हता, अशी घरे आता कुठेतरी विक्री करण्यासाठी ही योजना लागू केली असल्याचं Mhadaतून सांगण्यात आलेलं आहे. याच्या संदर्भातलं वृत्त हे आजच्या अर्थातच 2 डिसेंबर 2025च्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. पहिले मी तुम्हाला दाखवेन की नेमकं वृत्त काय आहे ते. मित्रांनो, वृत्त काय आहे? PMAY मधील घरांसाठी लवकरच गृहकर्ज सुविधा. Mhada कोकण मंडळातील घरांसाठी 4% व्याज दराने कर्ज. आता हे सगळे डिटेल दिलेले आहे, आजचा तुम्ही लोकसत्ता पेपर पाहू शकता. मी महत्त्वाची गोष्ट फक्त बाबा वाचून दाखवणार आहे तुम्हाला. Mhada कोकण मंडळाला आशा, PMAY योजनेनुसार 25 लाखापर्यंतच्या घरांसाठी 4% व्याज दराने गृहकर्ज उपलब्ध करण्याची तरतूद केंद्र सरकारने केली आहे. मात्र कोकणातील म्हणजे कोकण मंडळातील घरांसाठी किंवा घरातील घरांसाठीच्या अर्जदारांना, इच्छुकांना कोणत्याही बँकेकडून, लक्षात घ्या, कोणत्याही बँकेकडून 25 लाखाच्या घरांसाठी 4% व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिले जात नसल्याचे निदर्शनास आलेले आहे. हे वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, याची मी शहानिशा करणार आहे. आणि खरं जर असं काही असेल तर मग ही योजना आतापर्यंत लपवून ठेवली होती का, किंवा सर्वसामान्यांपासून तुम्ही दूर ठेवली होती का, का फक्त सर्वसामान्यांचा याचा म्हणजे उपयोग होऊच नाही किंवा लाभ मिळूच नाही असं काही होतं का, हाही प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो. कारण अशी जर तरतूद होती तर याची इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी त्वरित का नाही केली गेली, जेव्हा ज्यापासून ही योजना लागू झाली त्यापासून ही योजना लागू नाही केली गेली, असाही प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे PMAYची घरे ही अनेकांना परवडत नसल्याने इच्छुक या घराकडे पाठ फिरवत आहेत. आता बघा, तुम्हाला माहिती आहे की जे काही PMAYची घरे आहेत ती भंडारली, गोठेघर, शिरढोण सर्व कनेक्टिव्हिटी किंवा जे काही दळणवळण आहे किंवा आजूबाजूचा परिसर, त्याचे बरेच इश्यू असल्यामुळे अनेक जण तिथे घर घेत नव्हते. पण त्याच्या घरांच्या किमती मग कालांतराने कमी केल्या, 1.5-1.5 2-2 लाखांनी किमती कमी केल्या. मग तिथे डीमार्ट असेल किंवा शाळा असतील यासाठी निविदा काढली गेली तिथे. आता कालांतराने तिथे सगळ्या सुविधा होतील, पण सध्या मात्र तिथे अनेकांना काही अडचणी सुद्धा फेस करावं लागत असं सांगितलेलं आहे, अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या. पण असो, पण यासाठी जे काही कर्जाची सुविधा आहे ती उपलब्ध केली गेली नसल्यामुळं अनेकांनी ही घरे नाकारलेली होती. पण आता मात्र कोकण मंडळातील PMAY योजनेतील घरांसाठी अर्जदारांना 4% व्याजदराने गृहकर्ज नियुक्त संस्थेच्या माध्यमातून, बघा नियुक्त संस्थेच्या माध्यमातून म्हणजे Mhadaकडून एका संस्थेची नियुक्ती केली जाणार आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून ही घरे विकली जाणार आहेत. त्यामुळे 8,000 घरे विकली जातील अशी मंडळाला आशा आहे. बघा, जर असं झालं तर नक्कीच 8,000 घरे ही विकली जातील असे कुठेतरी सांगण्यात येते. आणि म्हणून मित्रांनो, खरं ज्यांना घरांची गरज आहे, ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांचं म्हणजे उत्पन्न कमी आहे, अशा लोकांसाठी नक्कीच ही स्कीम फायदेशीर ठरू शकते जर या ठिकाणी 4% व्याजदराने कर्ज पुरवठा केला गेला तर. कारण आता पण साधारणतः पाहिलं तर नॉर्मली बँकेचे रेट हे 7.5च्या पुढेच आहेत, म्हणजे 7.5, 8, 8.5, 9, 9.5, 10पर्यंत आणि वेगवेगळ्या बँकेचे हे गृहकर्जाचे रेट आहेत, दर आहेत. आणि म्हणून कुठेतरी आता सध्या जर ही योजना लागू केली गेली तर अनेक विजेत्यांना याचा नक्कीच फायदा होऊ शकतो, नक्कीच त्यांना याचा लाभ मिळू शकतो, यात मात्र शंकाच नाही. आणि ही जी काही PMAYची घरे जी विक्री विना शिल्लक आहे त्या घरांकडे ग्राहकांचा ओढा नक्कीच वाढू शकतो असे कुठेतरी बोललं जात आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की हे इम्प्लिमेंटेशन कसं केलं जाणार आहे, कुठे केले जाणार आहे, त्यामध्ये योजना काय केली जाणार आहे, याचा मी व्हिडिओ बनवणार आहे. पण ज्या कंपनीला हे काम देण्यात आलेलं आहे मित्रांनो, ती कंपनी कुठली आहे? हरियाणा स्थित, म्हणजे हरियाणातील कंपनी आहे TENB. TENB नावाची कंपनी मित्रांनो, TENB fintech private limited या खाजगी संस्थेची नियुक्ती करण्यात आली आहे. या संस्थेला स्वीकृतीपत्र देण्यात आले असून आता या संस्थेकडून PMAY योजनेतील घरांसाठी गृहकर्ज उपलब्ध करून दिले जाणार असल्याची माहिती कोकण मंडळाचे मुख्याधिकारी डॉक्टर विशाल राठोड यांनी दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे सगळे 4%ची स्कीम लागू केल्यानंतर नेमकं या प्रकल्पातील घरांना कसा प्रतिसाद मिळतो हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या मित्रांनो नाशिक मंडळाची योजना सुरू आहे, पुणे मंडळाची योजना सुरू आहे, फर्स्ट कमची, कोकण मंडळाची योजना सुरू आहे, अशा आणि नागपूर मंडळाची सुद्धा योजना सुरू आहे. अशा वेगवेगळ्या मंडळाच्या योजना सध्या सुरू आहेत. नक्कीच तुम्ही bookmyhome.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन संबंधित योजनेची माहिती तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्याशिवाय नवी मुंबईमध्ये सुद्धा खारघर, घनसोली, कळंबोली, तळोजा, द्रोणगिरी या नोड्समध्ये सुद्धा घरांची लॉटरी आलेली आहे, जी प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्याअंतर्गत आहे. तिथे सुद्धा तुम्ही सिडकोच्या साईटवर जाऊन नक्कीच घरासाठी अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.